राहुरी शहर व परिसरात पेट्रोलिंग करत असताना चारचाकी वाहनातून देशी विदेशी दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनाचा पाठलाग करून चारचाकी वाहनासह पाच लाख बावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून देवळाली प्रवरा येथील दोन तरुणांविरोधात गुन्हा दाखल करून जेरबंद करण्यात आलाय. याबाबत पोलीस सूत्रांकडून समजलेली माहिती अशी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांचे विशेष पथक राहुरी शहर व परिसरात गस्त घालत असताना एका चारचाकी क्रमांक एम एच सतरा बी व्ही एकाहत्तर एक्क्याण्णव महिंद्रा कंपनीची एस यू कारमधून अवैध दारू वाहतूक करत असल्याचा संशय आल्याने सदर कारचा पाठलाग करून पकडले. तेव्हा चारचाकी वाहनात गोरक्षनाथ मोहन देठे वयवर्ष एकोणतीस व दगडू पाराजी वाणी वयवर्ष त्रेचाळीस, दोघेही राहणार देवळाली प्रवरा, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांच्यासह बावीस हजार आठशे रुपये किमतीची देशी विदेशी दारू आढळून आली. चारचाकी वाहनासह त्या तरुणांना राहुरी पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल करण्यात आलाय. चारचाकी वाहनासह पाच लाख बावीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलबुर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक पिंगळे, सहाय्यक फौजदार गीते, police head constable Suraj Gaikwad, Shinde, Pardhi, Vairal, Thange, police Naik Bagul, police constable Dhakane, Kurade, Bhosale, Kadam, Ajinath Pakhare, Samrat Gaikwad, Amol Gaikwad, Bade यांनी सदर कारवाई केली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी अक्षय शेगर व राजेंद्र शिंदे, Crime Mukt Maharashtra.